SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
प्रियंका यांना निवडून आणून ऋण फेडणार वीरकुमार पाटील. मुलगी समजून मताच्या रूपाने आशीर्वाद द्या. प्रियंका जारकीहोळी. चिक्कोडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रियंका सतीश जारकीहोळी यांना निवडून आणून सतीश जारकीहोळी यांच्यामुळे आपण अठरा वर्ष विधान परिषदेचे आमदार राहिल्याचे ऋण फेडणार असल्याचे विचार माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी व्यक्त केले. ते कोगनोळी तालुका निपाणी येथे परंपरेनुसार होणाऱ्या गावसभेत अध्यक्षस्थानावरून बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले, राज्य सरकारने पाच योजना अंमलबजावणी केलेल्या आहेत. त्यामुळे काँग्रेस पक्षाचे प्रत्येक घरात काम असून या निवडणुकीत प्रियंका जारकीहोळी यांना नव्या आणि जुन्या झेडपी मतदारसंघातून मताधिक्य द्यावे असे आवाहन केले. विरोधकांकडून सरकारच्या पाच योजना लोकसभा निवडणुकीनंतर बंद होणार असल्याचा प्रचार होत असून कोणत्याही परिस्थितीत त्या योजना बंद होणार नाहीत असे मनोगत व्यक्त केले. प्रारंभी स्वागत प्रकाश कदम यांनी केले. प्रास्ताविक करताना पंकज पाटील म्हणाले, काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रियंका जारकीहोळी यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले पाहिजे. कोगनोळीच्या इतिहासातील आजची ही सभा सर्वात मोठी असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार केला. लक्ष्मण चिंगळे मनोगत व्यक्त करताना म्हणाले, सध्या संविधान वाचवण्याची गरज असून देशामध्ये शेतकरी, न्यायाधीश, तरुण, शिक्षक यासह अनेक घटक नाराज आहेत. देश मनुस्मृतीच्या दिशेने जात असून देशाची वाट लावणाऱ्या भाजप सरकारला हद्दपार करा असे मत त्यांनी व्यक्त केले. माजी आमदार काकासाहेब पाटील म्हणाले, देशपातळीवर भाजपाला आव्हान देण्यासाठी अनेक पक्ष एकत्र येऊन इंडिया आघाडी गाडी स्थापन झाली आहे. भाजपवर प्रत्येक राज्यात असंतोष आहे. नरेंद्र मोदींची गुजरातचे मुख्यमंत्री असताना कारकीर्द वादात होती. राहुल गांधींच्या भारत जोडो यात्रेमुळे देशातील तरुण वर्ग उत्साहित असून प्रियंका जारकीहोळी या देशातील सर्वात तरुण खासदार म्हणून निवडून येतील असे मत त्यांनी व्यक्त केले. शेवटी प्रियंका जारकीहोळी बोलताना म्हणाल्या, आपली मुलगी समजून या निवडणुकीमध्ये सर्वांनी मला मताच्या स्वरूपात आशीर्वाद द्यावा. या निवडणुकीत आपल्या सर्वांचे योगदान असणार असून पक्षाने मला अगदी कमी वयात उमेदवारी दिली आहे. काँग्रेस पक्षाने महिला, शेतकरी, युवक यांच्यासाठी नेहमीच चांगले काम केले आहे. माझे वडील सतीश जारकीहोळी यांनी बेळगाव जिल्ह्यामध्ये चांगले काम करत असून चिक्कोडी लोकसभा मतदारसंघात महिला व युवकांच्यासाठी उद्योग आणून या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी आपण सर्वांनी या निवडणुकीत मला मतदान देऊन पाठीशी राहावे असे मत व्यक्त केले. यावेळी सुप्रिया पाटील, राजेंद्र वडर, रोहन साळवी, राजेश कदम, मलगोंडा मिरजे, प्रमोद पाटील, के डी पाटील, सचिन खोत, दादासो कुंभार, अनिल कुरणे, निखिल जाधव आदींनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी माजी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, बाबासाहेब कागले, कोगनोळी ग्रामपंचायत आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार प्रदर्शन युवराज कोळी यांनी केले.
त्या सहकार्यानं, त्यांच्या आशीर्वादानं मी तीन वेळा एम एल सी झालो. तीन वेळा म्हणजे अठरा वर्ष दगडू गुरुजी नाईक मास्तर. हा, किती वर्ष? हा, सतीश अण्णा नसते तर मी अठरा वर्षे काय निवडणूक म्हणजे जिंकू शकलो नसतो किंवा एम एल सी झालो नसतो. आणि पहिल्यांदा त्यांच्या घरात कुठं तर ऋण फेडायची वेळ मला आली आहे. मला आली आहे म्हटल्यावर आपल्याला सुद्धा आली आहे, कारण तुम्ही माझी सगळे माता भगिनी आहे.
चुनाव है, उसमें आप सबका बहुत ही बड़ा योगदान होने वाला है, क्योंकि पार्टी ने हमें जो इस छोटे से उम्र में जो टिकट दिया है, आप सब महिलाओं का मुझे आपका आशीर्वाद चाहिए, आप सबका आपका सपोर्ट चाहिए, क्योंकि इस इलेक्शन में सिर्फ मैं ही नहीं खड़ी हूँ, आप सब महिलाएं भी मेरे साथ खड़ी है। मैं मैं ये बोलना चाहती हूँ, जैसे कि सर ने बोला, कांग्रेस पक्ष में हमेशा किसानों के लिए, महिलाओं के लिए, युवाओं के लिए हमेशा उनके लिए अच्छे कानून, उनके जीवन को अच्छा बनाने के लिए कानून लाते रहे, जैसे कि।